सर्वांना जय धर्मेश, जय मल्हार, जय सेवा, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. आज महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुकलेले आहे आणि सर्व ठिकाणी उमेदवार निश्चित झालेले आहे आणि काहीचे होणार आहे. लोकसभा म्हणजे जो केंद्रस्थानी लोकांच्या कल्याणासाठी त्या ठिकाणी आपण जो लोकप्रतिनिधी पाठवतो तो लोकप्रतिनिधी संविधानाची शपथ घेऊन संविधानिक हक अधिकार त्या जनतेचे, त्या नागरिकाचे त्यांच्यापर्यंत बराबर पोचले पाहिजे, सुखरूप पोचले पाहिजे, त्याच्यामध्ये कुठेही अडथळा आला नाही पाहिजे, अशा हिसाबाचे किंवा जनतेच्या हिताचे कायदे बनवण्यासाठी किंवा जनतेला काय हवं, जनता काय पाहिजे याचा अभ्यास करून तो त्या ठिकाणी आपले जे मुद्दे आहे तो मांडण्यासाठी तो जनतेचा प्रतिनिधी म्हणून आपण पाठवतो. परंतु गेले अनेक वर्षापासून जो लोकप्रतिनिधी आम्ही त्या ठिकाणी पाठवतो तो लोकप्रतिनिधी संविधानाची शपथ घेतो, परंतु तो कुठेतरी मुठभर लोकांसाठी काम करताना दिसतात. म्हणून आज रोजी विदर्भातील जो अन्यायग्रस्त ज्या धनगर जमात आहे त्या धनगर जमातीला एक सुवर्ण संधी आली या लोकप्रतिनिधीला त्यांची जागा दाखवण्याची, कारण आपली किती मोठी शक्ती आहे हे त्यांना माहीत आहे. म्हणून दर पाच वर्षाला ते आपल्यापर्यंत येतात आणि मला सालंगडी पाच वर्षासाठी ठेवा, मला सालंगडी तुम्ही पाच वर्षासाठी ठेवा, मी जनतेची सेवा करीन, तुमची सेवा करीन, असे आश्वासनं आपल्याला देतात. आणि लगेच ते वेळ निघून गेली का ते विजय झाले की लगेच आपल्याकडं पाच वर्षे ते येऊनही पाहत नाही आणि पुन्हा लगेच पाच वर्ष झाले की लगेच पुन्हा आपल्याकडे येतात. हेच सत्र गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. म्हणून धनगराचा प्रश्न, संविधानिक हक्काचा जो लढा चालू आहे तो मिळताना दिसत नाही. आता हे मिळताना दिसत नाही सर्वसाधारण धनगराला हा प्रश्न सोडवणे महत्त्वाचा आहे. सर्वसाधारण धनगराला संविधानिक हक्क अधिकार मिळाला पाहिजे, यासाठी सर्वसाधारण धनगर आज तत्परी आहे. परंतु या ज्या पक्षांनी जे फोडाझोडा आणि राज्य करा अशी जे नीती आजमावलेली आहे, या माध्यमातून जे काही आमच्यातले चलेचपाटे आहे, जे चमचे आहे, जे चालाक आहे, बोलण्यामध्ये पटाईत आहे, लोकांना गोल गोल फिरवण्यामध्ये पटाईत आहे, भूलतापा देण्यामध्ये पटाईत आहे, अशाची एक टोळी बनवलेली आहे. आणि ते आज रोजी काय करत आहे, इधर से उधर, उधर से इधर, एका मेंढक्यासारखे पुदुक पुदुक करून त्यांच्यामध्ये घुसत आहे. काही एक एकटे घुसत आहे, काही आपला काफिला घेऊन घुसत आहे आणि धीरे धीरे त्यांचा सफर ते तय करत आहे. आणि हेच आमच्यामध्ये सर्वसाधारण धनगरामध्ये नफरतची आग लागून नफरतची आग लावून साप आमने नेवले जसे एकत्र मित्र मतलबी दोस्ती करतात अशासारखं आमच्यासमोर चित्र उभं करतात. आणि ते चित्र उभं करून <clears throat> यांचा जो पक्षाचा मेन आहे गिरगिट, तो मजबूर आहे आणि तो मजबूरमध्ये असा दाखवत आहे की बा साप आणि नेवल्याची दोस्ती आहे, परंतु हे रंग बदलवणारे लोक आहे. आणि म्हणून या रंग बदलवणाऱ्या लोकांनी आम्हाला गेले अनेक शहाऐंशीपासून तर आज दोन हजार चोवीसपर्यंत जो संविधानिक हक्क आहे आम्हाला पूर्वी मिळत होता, तो आमचा विदर्भातल्या लोकांचा संविधानिक हक्क यांनी हिरावून घेतलेला आहे. आणि त्या हिरावून घेतलेल्या संविधानिक हक्क अधिकाऱ्यासाठी या विदर्भातली पूर्व विदर्भातील जे काही दहा लोकसभा आहे आणि याच्यामध्ये सहा सहासष्ट पासष्ट सहासष्ट ज्या विधान परिषद आहे ते ह्या अतिशय महत्त्वाच्या आहे. कारण या विदर्भाच्या धनगरावर अन्याय झाला आहे. या विदर्भाच्या धनगर हा अतिशय आर्थिकदृष्ट्या मागास आहे, तो शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे, तो राजकीयदृष्ट्या मागास आहे. आणि या धनगराचं नाव घेऊन बाकी ठिकाणी असे बलाढ्य बलाढ्य असे नेते आहे, बलाढ्य असे संघटन आहे, परंतु ते संघटन एक संघटन सर्व प्रकारे एका विचारावर जर आपण काम करत असेल तर एकत्र येऊन काम करताना दिसत नाही. वेगवेगळ्या चुली वेगवेगळ्या चुली कशासाठी, तर माझा काहीतरी स्वार्थ होतात का, अशासारखे हे गिरगिटसारखे त्यामध्ये चाललेले आहे. आणि हे आज रोजी आता आज उद्या या काही दिवसात ते आपल्यापर्यंतही पोहोचण्याचा प्रयत्न करेल. मग ते ज्यावेळेस तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेस त्यांना प्रश्न विचारा का आमच्या जो न्याय हक्काचा प्रश्न होता, जो आमचा संविधानिक हक्क होता, आम्ही मिळवण्यासाठी प्रयत्न करत होतो, त्यावेळेस तुमचा पक्ष काय करत होते आणि त्या पक्षासमोर तुम्ही किती आवाज मोठा करून बोलत होते आणि किती पोटतिडकीने तुम्ही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि सुटला का नाही, या प्रश्न त्यांना विचारा. जर आमचा प्रश्नच सोडवत नसेल तर तुम्ही आम्हाला कोण्या हक्कानं बघता का या पक्षाला वोटिंग द्या, या उमेदवाराला मत द्या, त्या उमेदवाराला वोट द्या. अरे एक साप नाग आहे, एक नागनाथ आहे, असे दोन आमच्यासमोर उभे झालेले आहे. आम्ही कोणालाही जर दिलं तर तो कोणी आला तरी तो जो गिरगिट आहे तो मजबूर गिरगिटचं ऐकून हे रंग बदलवून आमच्यासोबत केलेले वादे हे गांजर दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आज रोजी आपली एक संधी आहे, काही सापनागालाही द्यायचं नाही आणि नागनाथालाही द्यायचं नाही. आपलं वोटिंग नोटाला पडलं पाहिजे, कारण सर्वसाधारण लोकांचा जो प्रश्न आहे हा प्रश्न कोणताही पक्षाचा कार्यकर्ता किंवा नेता मांडू शकत नाही. आणि हे चित्र आज रोजीपर्यंत सर्वांच्या डोळ्यासमोर जर घेतलं तर सत्य आहे. परंतु हे जे खोटं बोला आपण बार बार बोला आणि रेटून बोला अशी या पक्षाची जे नीती आहे त्या पक्षाच्या नीतीवर हे जे गिरगिट सारे रंग बदलवणारे जे यांनी चमचे सोडलेले आहे, जे दलाल सोडलेले आहे, हे दलाल आमच्यातच येऊन आमच्यामध्ये संभ्रम निर्माण करतात. म्हणून कुठेतरी आज रोजी या विदर्भातल्या ज्या दहा लोकसभा आहे या अतिशय महत्त्वाच्या आहे आणि या विदर्भानं जर ठरवलं तर महाराष्ट्रामध्ये क्रांती घडू शकते. जोपर्यंत विदर्भातला धनगर पुढे येणार नाही तोपर्यंत क्रांती होणार नाही. गेल्या शहाऐंशी सत्याऐंशीपासून पश्चिम महाराष्ट्रातले इकडचे तिकडचे आमच्या धनगराचं नाव वापरून खूप मोठे लढे देत आहे, खूप मोठे बलाढ्य असे नेते त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे, पक्षसुद्धा स्थापन केलेले नेते त्या ठिकाणी आहे, संघटनासुद्धा बलाढ्य त्यांनी उभ्या केलेल्या आहे, परंतु यांना कुठल्याही पद्धतीचं आजपर्यंत न्याय मिळालेला नाही. कारण कारण हक्काचा आहे विदर्भातल्या लोकांच्या आणि ते विदर्भाच्या लोकांच्या हक्काचं असल्यामुळे विदर्भातला जोपर्यंत बुलंद आवाज त्या याच्यापर्यंत निघत नाही आपल्या सर्वसाधारण लोकांचा तोपर्यंत ते होणार नाही. कारण तर हे जे गिरगिटसारखे लोक बदलवणारे जे दलाल या सर्व पक्षांनी तयार केलेले आहे, हे गिरगिटसारखे लोक अर्धे इधर आधे उधर असे करून जे आम्हाला वाटण्याचा प्रयत्न करत आहे. आज रोजी आम आमचा जो अल्पभूधारक शेतकऱ्याचा पोरगा आहे, आमचा जो मजूरदाराचा पोरगा आहे, हा आज शिक्षण घेऊन त्याला समजतात थोडं, तो विचार करतात, तो चिंतन करत आहे. म्हणून आज रोजी विदर्भातल्या लोक बहुमूल्य आहे आणि आमच्या मताधिकाऱ्यावरच निर्णय ठरत असतो. म्हणून धनगराने आज रोजी या होणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नोटाला वती वोटिंग द्यायचं, ज्या ठिकाणी आपला उमेदवार आहे, ज्या ठिकाणी आपला विचाराचा उमेदवार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला असं वाटतं का हा उमेदवार आमचा प्रश्न सोडवतो पाच वर्षात, अशा उमेदवाराला तिथं वोटिंग द्या. परंतु ज्या ठिकाणी आपले नाहीच, हे एक सापनाग आहे, एक नागनाथ आहे, गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहत आहोत, हे नेवल्यासारखे एखादा आमच्यासमोर आमचा चेहरा उभा करतात आणि त्या चेहऱ्याला पुढं करून आमचं नाव नाव हक्काधिकार घेऊन घेतात आणि वरतून आमच्यावरच अन्याय करतात. हे षडयंत्र यांचं चालत आलेलं आहे. कुठेतरी याला आता करो की मरो अशी लढाई लढून आपले हक्काधिकार घेण्यासाठी विदर्भातल्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि ही लढाई लढली पाहिजे. म्हणून ही दोन हजार चोवीसची निवडणूक आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आपलं जे वोटिंग आहे हे नोटावर जर पडलं तर आपलं जे कर्तृत्व आहे हे आणि आपलं जे वोटिंग आहे हे निर्णायक कसं आहे हे त्यांना तेव्हा कळेल. म्हणून हे आज रोजी आपली जो संघर्ष चालू आहे या संघर्षाचा हा पहिला पाया आहे. म्हणून माझं सर्व धनगराला विदर्भातल्या हात जोडून विनंती आहे का सर्व धनगरांनी जिथं आपला उमेदवार हक्काचा आहे तिथं त्याला वोटिंग द्या, भरभर आपलं वोटिंग तरी त्याला द्या. आणि ज्या ठिकाणी आपले उमेदवारच नाही त्या ठिकाणी या सापनागालाही देऊ नका, नागनाथालाही देऊ नका, फक्त नोटाला द्या. आणि आपलं जे कर्तव्य आहे, आपलं जे मूल्य आहे हे त्यांच्याला दाखवून द्या. एवढीच तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा करतो. ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि जे दलाल आणि जे चमचेगिरी करणारे तुमच्यापर्यंत आज रोजी स काही संघटनेचं नाव घेईल, काही पक्षाचं नाव घेऊन तुमच्यापर्यंत येईल, आम्ही या संघटनेचा कार्यकर्ता, आम्ही त्या पक्षाचा कार्यकर्ता, अशा पद्धतीचं जे वातावरण निर्माण करेल या कुठल्याही नेत्याला किंवा कार्यकर्त्याला किंवा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला भीक घालू नका. कारण आपण भीक घालत आलो, यांना मान देत आलो म्हणून आपल्यावर अन्याय न अन्यायच होत आहे, आपला अन्याय सुटत नाही. म्हणून हे गिरगिटसारखे लोक आहे, यांची पूर्वीचं बघितलं तर त्यांची परिस्थिती बघा ना, आज रोजी परिस्थिती बघा, अशी परिस्थिती तुमच्या लक्षात येईल. मग हा सांगणारा माणूस खरंच आमच्या हिताचं सांगतो का, याच्यावरही कुठं आपण चिंतन करून त्या व्यक्तीच्या, माझं त्या माणसाला विरोध नाही पण त्याच्या विचाराला विरोध असल्यामुळे ते आहे तेच मानलं जावं. जोपर्यंत आपण असे करू नाही तोपर्यंत आपलं मूल्य या पक्षाला आणि या नेत्याला आणि या दलाली करणाऱ्या कार्यकर्त्याला कळणार नाही आणि तोपर्यंत आपला जो संविधानिक हक्क आहे तो आपल्याला मिळणार नाही. आणि हे संविधानिक हक्क मिळवण्याची हे पहिली पायरी आहे. कारण आजपर्यंत आपण यांच्या मागं फिरत आलो का आज सोडवण उद्या सोडवण, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणले, नंतर देईन, हे देईन, असं करन तसं करन, बरेचशा भूलथापा आपल्याला देत आले. त्यांनी सोडवला नाही, त्यांनी आमच्यावर अन्याय केला म्हणून आम्ही यांना सत्ता दिली. यांनी आम्हाला म्हटलं का आम्हाला तुम्ही सत्ता द्या, आम्ही तुमचे प्रश्न सोडवून देतो. या भूलथापाला आम्ही बळी पडून लेखी आश्वासनं दिले, तोंडी आश्वासने दिले, भर सभेमध्ये आश्वासने दिले, पण त्या आश्वासनाची पूर्तता यांनी केली नाही. म्हणून विदर्भातल्या धनगराची एकच हाक, आरक्षणाची जो वचनपूर्ती करा, नाही तर तुमचं गोबॅक करून टाकू आम्ही. एवढंच तुमच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून आपण हे घडवून आणू आणि हे आपण आपलं जे मूल्य आहे यांना दाखवून देऊ, एवढीच तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा करतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि लोकांना जागृत करा. तुम्ही स्वतः पण जागृत राहा, एवढेच तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा करतो आणि थांबतो.